तारदाळच्या सुपुत्र शहीद जवान निलेश खोत यांच्या पत्नीनं शौर्य आणि देशभक्तीचा वारसा जपत भारतीय सैन्यात लेफ्टनंट पदावर प्रवेश केलाय. प्रियांका खोत यांच्या अभिमानास्पद यशामुळे संपूर्ण कोल्हापूर जिल्ह्याचा मान उंचावलाय. शौर्याचा वारसा जपत वीरपत्नी प्रियांका खोत यांनी भारतीय सैन्यात अधिकारी म्हणून प्रवेश केलाय. शहीद पती निलेश खोत यांच्या अतुलनीय त्यागाचा सन्मान करत त्यांनी कठोर परिश्रम आणि जिद्दीच्या जोरावर लेफ्टनंट पदावर रुजू होऊन नवा आदर्श निर्माण केलाय. तारदाळ ग्रामपंचायत चौकात आयोजित भव्य सत्कार सोहळ्यात मान्यवरांसह गावकरी मोठ्या संख्येनं उपस्थित राहिले. यावेळी खासदार धैर्यशील माने, आमदार राहुल आवाडे यांच्यासह अनेक मान्यवरांनी त्यांना शुभेच्छा दिल्या. प्रियांका खोत यांचं हे यश केवळ तारदाळातच नव्हे तर संपूर्ण कोल्हापूर जिल्ह्यासाठी अभिमानास्पद ठरलं असून तरुणाईसाठी ते प्रेरणादायी आदर्श ठरतंय.